या थोडंसं मागे मित्र.
ट्रीटमेंट करू द्या बाकीच्यांना, प्लीज बाहेर या.
Yes.
थोडं कोऑपरेट करा, बाहेर या ना सगळ्यांना, त्यांना ट्रीटमेंट करू.
शॉर्ट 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 फक्त दोन तीन शॉर्ट घेऊ.
आहे आपल्याकडे दोन स्टाफ आहे. चालू कर, चालू कर. चला, 2 मिनिटं साईडला.
पहिली थोडी ट्रीटमेंट करू.
Yes.
Jayesh भाऊ, चला चला थोडस.
येता येईल, येता येईल सर. सर, 2 मिनिट.
चलो सर, एक मिनिट रिक्वेस्ट है, प्लीज चलो सर.
तू सोबत होता?
नाही, मी नव्हतो.
पुढे आम्ही सगळे कॅमेरामॅन आम्हाला पुढे पाठवून दिलं होतं.
साहेब, पुढारीचे पत्रकार आहेत. हा ताजने जे आहेत.
त्यांच्याशी फोनवर बोललेलो आहे आणि त्यांना सांगितलंय की ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करायची, कुणालाही सोडायचं नाही बिलकुल.
हो sir.
आणि एकदम कडक कारवाई करायला मी सांगितलेलं, तुम्हाला त्याची लगेच माहिती मिळेल.
Thank you sir.
आणि तुम्ही आता काळजी करू नका, तुमच्या मागे आम्ही आहोत सगळेजण आणि बिलकुल चिंता करू नका, कायदेशीर कठोर कारवाई होईल.
Thank you sir.
आणि त्याच्या संदर्भात जी कंपनी आहे ती कंपनी देखील अशा प्रकारचे अनेक प्रकार त्यांच्याकडून झाले, ती कंपनी देखील तिथून गेली पाहिजे याची व्यवस्था आम्ही करतोय.
Thank you sir.
साहेब, बाप्पा पण आलेत आणि उपचाराची साहेब जबाबदारी, उपचाराची जबाबदारी आपण घेतोय.
एक मिनिट, इथून पुढे कुणीही कुठल्याही नागरिकाला, सर्वसामान्य माणसाला, पत्रकार तर सोडाच, परंतु सर्वसामान्य माणूस, पत्रकार उलट पत्रकारांना मदत करायला पाहिजे. पत्रकार ते आपल्या कुंभाच्या इकडे गेले होते, कुंभामध्ये नियोजनाच्यासाठी त्यांची मदत आपल्याला लागायची आहे आणि अशा परिस्थितीत त्यांना मारहाण करणं हे अतिशय अक्षम्य आहे, ही दुर्दैवी घटना आहे. त्यामुळे मी SP Balasaheb Patil यांना व्यवस्थित सांगितलंय आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची सूचना दिली आहे.
Thank you sir.
साहेब, उपचाराचे
यांची ट्रीटमेंट सगळं व्यवस्थित बघा. ते
हो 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 हो
हो आहे सर. हो हो.
हा, आपण पूर्ण जबाबदारी घेतो साहेब, आपण आपल्याकडून ते. त्यांच्या पत्नी आहेत सर इथे.
घाबरल्यात, एक मिनिट.
हा हा, त्यांना पण आपण थोडंसं धीर दिला तर बरं. आले का? आले. ओके ओके साहेब, ठीक आहे, धन्यवाद साहेब. Thank you.
थोडा त्रास करूया आपण.
ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. मी त्याचा निषेध करते आणि मला असं वाटतं की कदाचित त्र्यंबकेश्वरांनी आज हे काहीतरी एक स्फुल्लिंग ह्या पत्रकारांना सगळ्यांना जागृत केलेलं आहे. कारण एका पत्रकाराला जर मारहाण होतीये तर इथल्या येणाऱ्या भाविकांचं काय?
भाविकांना त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये म्हणा किंवा इतर ठिकाणी, अन्य ठिकाणी जे पूर्ण भारतामधनं भाविक येतात त्यांना मारहाण होते आणि ते पोलीस स्टेशनला जातात तेव्हा त्र्यंबकेश्वर देवस्थानचे ट्रस्टी म्हणा, तिथले अधिकारी म्हणा, ते त्यांना मॅनेज करतात आणि भाविकांना जी मारहाण होते ती इथे कुठेही पुढे येत नाही. हा खूप मोठी शोकांतिका आहे. त्र्यंबकेश्वरमध्ये गेली 20 वर्ष झाले मी काम करते आहे. आणि आता बोलाल ठेक्याचं, तर ठेक्याचा विषय असा आहे की इतकं म्हणजे भयंकर सगळं त्र्यंबकेश्वर नगरीमध्ये चालू आहे की ते आभाळ फाटल्यासारखं सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. या पावतीचं जे आहे ना त्याच्यामध्ये ते काय करतात की वाहनतळ फी म्हणून पण भाविकांकडनं ते घेतात आणि वाहन एंट्री फी पण घेतात. तर एकाच भाविकांकडनं दोन प्रकारच्या एंट्री फीज घेतात. त्यांची कुठली आयडेंटिफिकेशन नाही. तुम्ही जे आता जिथे ही घटना घडली तिथली ज्या मुलं आहेत त्यांना कुठला ड्रेस कोड नव्हता. तर ते मुलं मला असं वाटत नसेल की ते नगरपालिकेने ठेकेदाराने ते नेमलेली आहेत, त्याचं कुठलंही I card नाही आहे. आणि त्र्यंबकेश्वरमध्ये एंट्री झाल्यापासून जो काही हा म्हणजे टक्केवारीचा आणि दलालीचा जो काही व्यवसाय चाललेला आहे तो राजरोस चालू आहे. इथे कुंभमेळा पण पुढे आलेला आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री आणि जे काही आमचे संजय राऊत साहेब आहेत त्यांना मी विनंती करेल की त्र्यंबकेश्वरकडे लक्ष द्या आणि त्र्यंबकेश्वरला आता विशेष प्राधिकरण नेमून सगळ्यात खूप खूप प्रश्न आहेत त्र्यंबकेश्वरचे आणि भाविकांवरती अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार अशा सगळ्याच बाबी त्र्यंबकेश्वरमध्ये घडत आहेत. आणि ह्याला खरंच सांगते मी आता की त्र्यंबकेश्वराने एक स्फुल्लिंग म्हणून आज पत्रकाराला हे केलेलं आहे. कदाचित त्याला तिसरा डोळा उघडण्याची वेळ आलेली आहे.
जसं की तुम्ही म्हणालात की विविध प्रकारचे वसुली ते केले जाते, एकूण किती उलाढाली असू शकते?
त्यामुळे साधारण इथे भाविकाला एंट्रीपासूनच त्याला तिथे सगळे एजंट असतात. एजंटच्या मार्फत पार्किंगमध्ये पण एजंट आहेत. पार्किंगमध्ये जी प्रसाद योजनेमधनं बिल्डिंग दिलेली आहे तिथे पण सगळे एजंट नेमलेले आहेत, दलाल आहेत. आत्ताच 15 दिवसापूर्वी एक पोलीस स्टेशनला केस रजिस्टर झालेली आहे की पावतीमध्ये त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या 200 रुपयाच्या पावतीमध्ये पण घोळ आहे. मी तुम्हाला सांगितलं ना की आभाळच फाटलेलं आहे. आणि आता हे जर चांगलं करायचं असेल, एक म्हणजे जसं तिरुपती बालाजीला जर लाखो करोडो लोक येऊन जर ते अगदी आनंदाने आणि कुठेही असं करप्शन किंवा त्यांनी फसवणूक न होता ते जर परत जात आहेत तर त्र्यंबकेश्वर हे तर खूप छोटं नगर आहे हो. जेव्हा आपण तिरुपतीचा विचार करतो, शिर्डीचा विचार करतो, इथे सगळ्या ठिकाणी सगळीकडे फक्त आणि फक्त टक्केवारी चाललेली आहे. आणि खरंच मी सांगते मुख्यमंत्र्यांना,
नेमकं जी त्र्यंबकेश्वरमध्ये आपण प्रवेश करतो त्यावेळेस नेमकं भाविक असतील किंवा येणारे जे त्र्यंबकमध्ये लोक आहेत त्यांना अडवलं जातं, त्यांच्याकडनं पावती घेतली जाते. नेमकं हा ठेका कोणाचा आहे, कोणामार्फत दिला गेलेला आहे आणि त्याची मुदत किती दिवसांची आहे, किती वर्षांची आणि किती?
आता जी घटना घडली आहे की जी ती पत्रकारांना जी मारहाण झालेली आहे ते तर खरंच आज कुंभमेळ्याच्या मिटिंगला येत होते. तो ठेका MSAS Shukla म्हणून आहे, खारघर मुंबईकडचे आहेत वाटतं. आणि आता कागदावरून तर असं लक्षात आलं की आता की त्यांचा ठेका काहीतरी 15 दिवसापूर्वीच संपलेला आहे. म्हणजे हा किती अनागोंदी कारभार आहे. आणि काय म्हणतात, चीफ ऑफिसर म्हणा किंवा ते त्र्यंबक नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत आणि त्याच्या अजून त्यांचे एजंट आहेत तिथे. आणि हे तीर्थक्षेत्र आहे, तीर्थक्षेत्रांवरती काय झालेलं आहे की इथे त्र्यंबकेश्वरमध्ये येणारा भाविक वेगळा आहे, धार्मिक विधीसाठी येणारा भाविक वेगळा आहे आणि निवृत्तीनाथांसाठी येणारा वारकरी वेगळा आहे. असे म्हणजे 50 ते 60-70 हजार लाख लोक त्र्यंबकेश्वरी रोज येत असतात आणि प्रत्येकाने प्रत्येकाचे एजंट नेमलेले आहेत इथे. आणि ही सगळं एक खूप मोठी मिलीभगत आहे, याला स्वच्छ करावं लागणार आहे. आणि आज त्र्यंबकेश्वराला मी अशी प्रार्थना करेल की देवा, तुझ्या या सगळ्यांकडे तू लक्ष दे.
साधारण तो जो ठेका आहे किती दिवसांपूर्वी संपलेला होता आणि नेमकं आता ती वसुली कशा पद्धतीने त्या ठिकाणी सुरू होती?
तो ठेका 15 दिवसापूर्वी संपलेला होता. कागदावरनं लक्षात आलं, कारण नाही, ठेकेदाराला मुदतवाढ दिली नाही किंवा तो जी आज घटना समोर आलेली आहे, जी घटना आता समोर आलेली आहे त्यामुळे हा कागद आता माझ्या हाती लागलेला आहे.
त्या ठेक्याला काय मुदतवाढ दिली का मॅडम? असं काही कागद आहे, कागदपत्री मुदतवाढ आहे का काही उल्लेख? आहे.
पण मी तुम्हाला तेच सांगते की हा अनागोंदी कारभार आहे. म्हणजे मला नाही वाटत आपण महाराष्ट्रातल्या त्र्यंबकेश्वरमध्ये आहोत. माझं परत परत तुम्हाला सांगणे, कारण माझी विनंती तुम्हाला अशी असेल की भाविकांसाठी तुम्ही आता काहीतरी ऍक्शन घ्या.
नाही नाही, तो जो ठेका संपलेला होता मात्र तरी देखील वसुली सुरू होती. मात्र ती वसुली कशा पद्धतीने होती, काय आपल्याला याची माहिती आहे की?
आता ते जे मुलं आहेत ना, तेच तुम्हाला मी म्हणते, त्यांचं आयडेंटिफिकेशन आहे का, त्यांना खरंच त्या ठेकेदाराने नेमलं आहे का, हाच मोठा शोध आहे. मध्यंतरी त्याच जागेवरती एक मर्डर झालेला आहे साधूचा, तिथे CCTV नसल्यामुळे अशा घटना घडतातच आहे. पण ह्याच्यावरती अंकुश आला पाहिजे आणि हे तीर्थक्षेत्र बदनाम होण्यापासून वाचलं पाहिजे. आणि माझी पत्रकार बांधवांना हीच विनंती आहे की भाविक इथून सुखाने गेला पाहिजे.
त्याच्यावर काही टेंडर वगैरे निघालं होतं नवीन?
हो, टेंडर निघालं होतं, 1 कोटी काहीतरी
नवीन निघालेले का? हा.
8 लाख.
8 लाखाचं ते टेंडर आहे.
हा.
आणि माझा तो विषय नाही, माझा पर्यावरणीय निसर्गाचा विषय असल्यामुळे मी ठेक्यामध्ये कधी बघितलं नाही. पण मारहाण आज एका म्हणजे विशिष्ट एका चौथा लोकशाहीचा स्तंभ आहे, त्यांना मारहाण झाली आहे आणि अतिशय दुःखद घटना आहे. पण ह्याच्यातून आता त्र्यंबकेश्वर चांगलं करा तुम्ही सगळ्यांनी, अशी मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून विनंती करते, कारण मी त्या गावात राहते, मला सगळ्या तिथले खाचखळगे माहिती.
दररोज लाखो भाविक त्या ठिकाणी येतात. आपण स्थानिक आहात तिथले, आपण गंभीर आरोप केलेत खरं पाहिलं गेलं तर स्थानिक प्रशासन आणि पोलीस प्रशासन यांचा तिथं वचक नाही का मग?
अहो, गंभीर कसले आरोप, सत्य आरोप केले. जर तुम्ही भाविकांना मारहाण होते तर पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ती कंप्लेंट का होत नाही, FIR का होत नाही? MCR नोंदवतात, ते लगेच फोन करतात, तो समीर वैद्य नावाचा एक आहे प्रशासकीय अधिकारी किंवा ते ट्रस्टी, की लगेच पोलीस पण त्यांचं ऐकतात. मला एक सांगा, जर तो दिल्लीवरनं किंवा युपीवरनं एमपीवरनं जे लोक येतात ते घाबरलेले असतात. कसं कसं हे खोटं आहे? हे सगळं सत्य आहे. आणि नाशिकमध्ये एक जण आहे, त्यांनी अगदी FIR वगैरे केली, काहीच कारवाई नाही. त्या कर्मचाऱ्यांना काढून सुद्धा टाकलं नाही.
या ठेक्यामध्ये ताई ताई ताई, या ठेक्यामध्ये पोलीस आणि काही ट्रस्टींची मिलीभगत आहे का?
ते म्हणतात ब्रह्मदेवाला तरी आम्हाला कोण नाही. ट्रस्टींचा विषय मंदिराशी निगडीत आहे. हा एंट्री पासचा, एंट्रीचा जो आहे,
काही नगर परिषदेच्या लोक
नगर परिषदेचे लोक,
हो, नगर परिषदेचे मिलीभगत असू शकते, भ्रष्ट एजंट नेमलेले त्यांनी,
मिलीभगत आहे नगर परिषदेचे.
कारण की ठेका संपल्यानंतर देखील त्या ठिकाणी अनधिकृतपणे वसुली केली जात होते.
प्रत्येकाचे एजंट आहेत. आता हे आम्हाला,
मग ही वसुली नगर परिषदेचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, पोलीस असतील, यांच्या निदर्शनास येत नव्हते का?
मी तुम्हाला कायदेशीर एक गोष्ट सांगितली. हो, मी तुम्हाला एक कायदेशीर गोष्ट सांगितली. अहो सर, आता सॉरी, हा पत्रकार अजून एक वेगळ्या पद्धती की दोन प्रकारची वसुली होते की वाहनतळ फी पण घेतात, वाहन एंट्री पण घेतात. हा कुठला म्हणजे हा कोणता कायदा आहे? बरं ते जाऊ द्या. त्याच्यानंतर तो भाविक, आता ते पण सांगते की 200 रुपयाची एंट्री करून एजंट गाडी आतमध्ये आणतात. त्र्यंबकेश्वर मंदिराजवळ गाडी आणल्यानंतर दुसरा लगेच ते टोचिंग करणार आहे, तो लगेच गाडी त्याची पकडतो. हे सगळे आता तुम्हाला छोटे छोटे, आणि त्यांनी गाडी पकडली की 1000 द्या म्हटलं की गाडी सोडून देतात. हा अजून तिसरा प्रकार आहे. तर हे सगळं असं, हो, ही सगळी एक रिंग आहे, ही सगळी एक रिंग आहे आणि हे सगळं आहेच. हे तर तुम्ही त्र्यंबकेश्वरच्या स्थानिक आणि आजच्या कमेंट्स बघा, फेसबुकवरच्या कमेंट्स बघा, सगळ्या बघा तुम्ही. हे सगळं चाललेलं आहे, हे स्वच्छ करा. हे आणि त्र्यंबकेश्वरमधल्या त्र्यंबकेश्वराला, नगरीला तुम्ही या बदनामीपासून वाचवा.
Roll roll.
Sir, त्र्यंबकेश्वरमध्ये काही मीडियाच्या रिपोर्टरांना मारहाण झालेली आहे. नेमका आता त्या आरोपींना ताब्यात घेतलेला आहे का आणि काय गुन्हा दाखल केलेला आहे?
हो, सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि 3 आरोपींना सध्या ताब्यात घेतलेलं आहे. तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात येईल.
सर, काय माहिती घेतली का, जे जे पार्किंग करत होते अधिकृत होती, अनधिकृत होती, काय त्या संदर्भात माहिती घेतली?
ती पार्किंग अधिकृत होती. नगरपालिकेने ते AS multi services या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून हे भांडणं झाले.
सर, काय त्याची
सर, तिथे जे काम करतात मुलं ते गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत अशा पद्धतीची सुद्धा माहिती मिळते.
हो, एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे गांगुर्डे म्हणून, त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते आहे. त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही, पण एक गुन्हा या अगोदर त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखल आहे.
सर, पण गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांना कामावर ठेवणं हे कृत्य, आपण त्या कंपनीला काही सांगून किंवा कंपनीला नोटीस देऊन काही कारवाई वगैरे करणार आहे?
समोर समोर बघा
त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल.
सर, यांच्यावर आता कोणत्या गुन्ह्याअंतर्गत कारवाई, कोणते गुन्हे दाखल करणार आहात?
आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहे, त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल, पण कडक कारवाई करण्याचे आम्ही आश्वासन देतो.
सर, किती लोकांना गुन्हे दाखल करणार आहे, काय अंदाज?
3 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात
सर, पत्रकार कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करणार या संदर्भात काय बोलणं झालंय?
हो, ते त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार.
सर, प्रवासी वाहतूकदार संघटना आहे, त्यांनी पण सांगितलं का वेळोवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो, प्रत्येक वेळी अडवणूक होते आणि दादागिरी होते.
हो, त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टरचे तसं आम्ही संबंधित विभागाला तसं
हो.
Okay sir.
Thank you.